काय उठ उठ, भरली बालडी. जा, झोपा नाही होत का पोऱ्या? दिसते तुला कांदा? गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही बघितलात सकाळचं रुटीन, उठलेली आणि जे आहे नेहमीचं रुटीन ते करायचंच आहे. ते काय आपलं आपल्यासाठी कोण करणार नाही. धैर्य सकाळी स्कूलला गेला आणि मी तो गेल्यानंतर मी थोडा वेळ झोपलेली, मग उठली आणि आता नाश्ता करेन थोड्या वेळाने आणि मग जेवणाला लागेल. सो आजचा दिवस माझ्यासाठी आणि माझ्या नवऱ्यासाठी खूप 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 स्पेशल आहे. तो का आहे तो तुम्हाला मी सांगते. आज आहे आमची ॲनिव्हर्सरी. बारा वर्ष होऊन आता आमच्या ॲनिव्हर्सरीला, लग्नाच्या वाढदिवसाला तेरावं वर्ष स्टार्ट झालेलं आहे. सो येस, आजचा दिवस खूप आमच्यासाठी स्पेशल आहे.
तर आजच्या दिवसभराचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करेन. अर्धं तर केलेलंच आहे. धैर्य स्कूलला गेला, सकाळचा नाश्ता, चहा हे सगळं केलेलं आहे. सो आता नंतरचं जे रुटीन असेल ते तुमच्याबरोबर शेअर करेन. माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तर बाहेर उजेड बघा, सकाळी हे ऊन, आता ऊन तर भयानक आहे. नाश्ता झालाय आणि जेवणाची आता मी तयारी करायला घेते. माझे अहो उठलेले आहेत आणि थोड्या वेळाने त्यांचा नाश्ता बिष्टा झाल्यावर मग मी आपल्या ब्लॉगमध्ये त्यांना घेईन. आणि आज असं काहीच नाही आहे की काय स्पेशल बनवायचं किंवा काय, कारण त्याने मला सांगितलंय म्हणजे त्याच्या आवडीचं पण बनवायचं आहे आणि माझ्या आवडीचं पण बनवायचं आहे. सो तुम्हाला मी दाखवते काय बनवणार आहे. आणि आता मी अर्ध जेवण बनवायला घेतलंय, तुमच्याबरोबर मी शेअर करेन. आणि येस, बारा वर्षाचा प्रवास खूप भारी, देवाच्या कृपेने सुखाचा, आनंदाचा आणि खूप छान गेलेला. आता हेही वर्ष खूप छान जाणार अशी गणपती बाप्पाचरणी प्रार्थना आहे, जाईलच. आणि असं नाही आहे की प्रत्येक लग्नाच्या वाढदिवसाला काहीतरी त्याने मला दिलं पाहिजे, मी त्याला दिलं पाहिजे, असं काही नाही. आम्ही एवढी वर्ष झालं एकमेकांसाठी, म्हणजे तो माझ्यासाठी काही नाही काही ड्रेस बोला, सरप्राईज गिफ्ट्स बोला. म्हणजे आता हे व्लॉगिंगमुळे मी आज आज तुमच्याबरोबर म्हणजे मी आता मी शेअर करते लग्नाचा वाढदिवस, पण याआधी त्यानेही मला खूप सारे सरप्राईज दिलेले. सो ठीक आहे, कधीतरी एखाद वर्ष म्हणजे गिफ्ट्स किंवा असं काही न देता, असं माझ्या डोक्यात होतं, गिफ्ट्स वगैरे काही न देता आपण एक वर्ष असं सेलिब्रेट करूया, हो की नाही. तर त्याचं असं असतं की नाही तुझ्यासाठी घे, मी पण बोलते मग तुझ्यासाठी पण घे, आहे की नाही. पण नको, त्यामुळे आहे सगळंच असताना परत काय घ्यायचं सांगा. असं पण आता बोलाल ना, प्रत्येक महिलांसाठी ऑनलाईन शॉपिंग असतं. मला जे काही आवडतं ते मी घेतच असते आणि मला त्याच्यासाठी पण काय हवं असतं म्हणजे आवडतं तर तेही त्याच्यासाठी मी घेतच असते. सो असं आहे काय त्याच्यात मेन एकमेकांवर, आपल्या नात्यावर विश्वास, प्रेम हे असणं हे खूप गरजेचं असतं आणि ते कायम आमच्यासोबत असतं. सो त्यामुळे असं गिफ्ट्सच देऊन प्रत्येक लग्नाचा वाढदिवस साजराच केला पाहिजे असं काहीच नाही, असं माझं मत आहे.
त्यामुळे ठीक आहे. पण आजचे दिवस त्याच्या आजच्या दिवसभरामध्ये काय त्यांनी प्लॅनिंग केलं आहे मला माहिती नाही आहे. तर मी त्याच्याशी बोलेन जेव्हा त्याचं सगळं आवरून बिवरून नाश्ता बिष्टा झाल्यावर तो आपल्या ब्लॉगमध्ये येईल, तेव्हा मी त्याला विचारेन, ओके नाही. सो चला आता मी काय बनवते तुम्हाला दाखवते. तर तर मी इथे ना त्याच्या आवडीची, त्याला ना बटाटी फ्राय खूप आवडतात. सो म्हणजे असे हे रवा लावून धैर्याची आणि धैर्याच्या डॅडीची खूप म्हणजे खूप फेवरेट आहे ही अशी. मला या हातात कॅमेरा पकडू दे. सो अशी ही बटाटी म्हणजे अशी बटाट्याची कापं करून दिली, मग धैर्य पण खुश आणि त्याचा पप्पा पण खुश, असं असतं मस्तपैकी बारीक गॅसवर. आणि मला हे एवढं का आवडत नाही, आणि माझ्यासाठी मी मेथीची भाजी बनवणार आहे. ते आता मेथीची भाजी आणली आहे, तुम्हाला दाखवते, थांबा. पहिले हे मला ना सगळे अल्टीपल्टी करू दे, नाहीतर हे शिजणार नाही. आता तसे शिजत आले, हा बघा हात तुटलाय. थोडेसे क्रिस्पी क्रिस्पी झाले ना तर अजून छान लागतात. सो पुन्हा एकदा मी झाकण ठेवते आणि इथे माझ्या चपातीचं पीठ मळलेलं आहे, चपात्या करायला घेते, चपात्या करायला घेते आता. आणि मेथीची भाजी मला साफ करायची आहे. भाजी आणली आहे तुम्हाला दाखवते. आई गो, मेथीची भाजी आव मला एवढी आवडते ना, फार आवडते. आणि साफ करायचं डोक्याला ताप. आणि हा लसूण ह्याच्यातलं मी काय करते माहिती आहे, अर्धा आहे ना, अर्धा भागाची मी हे करते, पेस्ट करते आणि अर्धा मी सोलून ठेवते. सो असं आता हे साफ करून घेईन थोडा वेळात, तिथपर्यंत चपात्या करून घेते. आणि बटाटे तर फ्राय होतातच आहेत, कपडे झाले आहेत, सुकत लावून झाले आहेत कपडे. एक हां एक वर्ष आहे ना लॉकडाऊनमध्ये मी तुमच्याशी ही गोष्ट शेअर करेन. लॉकडाऊनमध्ये आमची ॲनिव्हर्सरी आलेली होती. दोन दोन लॉकडाऊन, तीन लॉकडाऊन होते ना, दोन्ही लॉकडाऊनला माझ्या नवऱ्याने ना माझ्यासाठी स्पेशल दोन्ही लॉकडाऊनला त्या दिवशी त्याने म्हणजे माझ्या आवडीचं जेवण बनवलेलं होतं. आणि मला म्हणजे अख्खा दिवस मला त्याने ना काय बोलाल काहीच करून दिलेलं नव्हतं. तो आणि धैर्य म्हणजे दोघांनी पण म्हणजे छान मस्त, म्हणजे त्यांना जसं येते मला विचारून करत होते, पण मला जरा पण काम करायला दिलेलं नव्हतं. जसे दोन्ही लॉकडाऊनमध्ये, एक लॉकडाऊनमध्ये त्यांनी मला जेवण स्वतःहून बनवून दिलेलं स्वतःच्या हाताने, आणि दुसऱ्या लॉ लॉकडाऊनला काय केलेलं होतं, हां दुसऱ्या लॉकडाऊनला पण त्याने जेवण बनवलेलं, पण हाफ दिवसाचं, अर्ध्या दिवसाचं त्याने बनवलेलं आणि अर्ध्या दिवसाचं मी बनवलेलं. म्हणजे दुपारचं जेवण मी बनवलेलं, रात्रीचं जेवण त्याने बनवलेलं. असं ही एक म्हणजे छान आठवण होती, ती तुमच्याबरोबर मी शेअर केली, असं आहे. तर आज जेवण मी बनवते, अर्ध त्याच्या आवडीचं अर्ध माझ्या आवडीचं, आहे की नाही. म्हणजे ह्यालाच बोलतात समजूतदारपणा. असं काही हे नाही आहे की म्हणजे त्यानेच केलं पाहिजे. जेव्हा त्याला मला मी आजारी असेल किंवा काय असेल तेव्हा मला खूप हेल्प पण करतो तो, असं काही हेच नाही. सो चला आता माझा गॅस चालू आहे, तिथे चपातीचा पण तवा ठेवलेला आहे, तर आवरून घेते, नंतर भेटते तुमच्याशी. आणि मी आता मेथी आणले इथे साफ करायला माझ्या मैत्रिणीकडे. आणि ह्या बघा, ह्या माझा ब्लॉग बघतो. <laughs> माझा ब्लॉग बघताय म्हणून दाखवते. हा तेच खाता खाता तुम्ही बघताय. मेथी साफ करायला आणली. भाई भाजी माझी रेडी आहे, मस्त.
इग्नोर कर दो। अगर तुम्हारी पसंद आईशोस्पीड है तो फटाफट वीडियो को लाइक करो।
सकाळी तुम्हाला सगळं रुटीन दाखवलं, थांबा लाईट लावते.
अगर तुम मेसी को अपनी टीम में चाहते हो तो बिना सोचे समझे सब्सक्राइब करो। अगर आप रोनाल्डो को अपना टीममेट बनाना चाहते हो तो कमेंट में एक लाल दिल भेजो।
तर काही सकाळी मी तुम्हाला सगळं रुटीन दाखवलेलं होतं.
और अगर तुम मिस्टर बीस्ट को अपनी टीम में चाहते हो तो लाइक, सब्सक्राइब और कमेंट सब कुछ करो।
जेवण झालं आणि नंतर मग सकाळी दुपारी जेवून झोपलो.
अगर आपके स्कूल में फुटबॉल हो तो आप किसे अपना टीम मेंबर बनाना चाहोगे?
आणि काय कुठे असं कुठे गेलेलो, कुठेतरी बाहेर गेलेलो होतो, त्यामुळे मला ब्लॉग करता नाही आला.
अगर इस खिलाड़ी को चुनते हो तो अभी इसे।
आम्ही दोघं गेलेलो होतो. तर त्याआधी आमच्या आहोंना भेटा तुम्ही. So hi, happy anniversary.
Happy anniversary.
तसं आपण रात्रीच दोघांनी एकमेकांना विश केला आणि दिवसभराचं रुटीन थोडंसं शेअर केलेलं होतं. तर आता आपण कुठे जाणार आहोत?
पिक्चरला.
आता आम्ही पिक्चर बघायला जातोय, छावा पिक्चर. त्यांनी तिकीट्स काढले आहेत आणि त्यानंतर आम्ही जेवायला जाणार. सो असं आहे आमचं छोटंसं आजचं ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन. सो आता आम्हाला तिकिटी काढल्यात साडेसातच्या, तर आता आम्ही निघतो आहोत. तर तुम्ही बोलाल अख्खा दिवस स्वतःच बोलत होती, आहो ना तुझ्या दाखवलं नाही. तर आता मी नाश्ता करताय, धैर्य तिथे बसलाय, ट्युशनवरनं आलाय, तर आता आम्ही निघतो. सो चला. पण आमचं खूप चाललेलं होतं, धैर्यासाठी आम्हाला हा पिक्चर बघायचा होता, कारण खूप जण बोलतात छावा पिक्चर खूप छान आहे, छान आहे, छान आहे. सो बघूया आज ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने आम्ही चाललो आहोत. कधी ना कधी मुहूर्त लागतोच, तर आज तो मुहूर्त लागलेला आहे. तर चला आता निघते आणि मग तिथे गेल्यावर थोडासा का होईना शॉर्ट्स असतील पिक्चरचे, ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांनी त्यांच्यासाठी, आणि ज्यांनी बघितलं असेल त्यांनी पुन्हा बघा. थोडे थोडेसे शॉर्ट्स काढण्याचा प्रयत्न करेन. अख्खं पिक्चर काढलं तर आपली आपला ब्लॉग काय होणार नाही, अख्खा पिक्चरनेच हे होईल. सो त्यामुळे मी पिक्चर दाखवू शकत नाही, कारण मला पिक्चर बघता येणार नाही शूट करता करता, असं आहे. तर चला आता निघतो. तर आम्ही पोचलो आहोत. जे मी गाडी पार्किंग करतोय. अरे बाबा, तिथून मी ते कुठे गेलात डॅडी? चला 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 चला. ॲक्च्युली धैर्य धैर्य तू एक्सायटेड आहेत ना? हा, धावून काय भेटणार आहे का? आम्हाला लेट झालाय. धैर्य धावतोय बघा, तो बघा एवढा लांब गेलाय. लवकर येऊन नुसताच धावत धावत आलाय. थांब, तिथून कुठे ते खाली उतरते बाळा. धैर्याला एवढं घाई आहे ना पिक्चर बघायची. बसतो का धैर्य याच्यात? तर गाईज आम्ही आलो कोरम मॉलला पिक्चर बघण्यासाठी. तर आता आमची घाई झाली कारण आम्ही ऑलरेडी लेट निघालोय. पिक्चर चालू झाला नाही म्हणजे मिळवलं. चला, अजून चालू नाही आलं. देत आहे एंट्री.
श्रीमती प्रिया, इंदुकुमारी, मीराबेन, मिर्झा बानू, सारे लोन अप्रूव्ह.
कांग्रेचुलेशंस, लिस्ट में महिलाओं का नाम ऊपर आ रहा।
हजार से अधिक जन औषधि केंद्रों पर पचास से नब्बे प्रतिशत तक कम दाम पर दवाएं मिलती हैं।
धैर्याने जिमी गेलेत. धैर्य धैर्याला ना खायला पाहिजे
दो हजार से ज्यादा।
त्या. आणि काही इंटरवेअर झालाय आणि इंटरवेअरला धैर्याला काहीतरी खायचं आहे. गाईज पिक्चर एवढा भारी होता, मला लेट झाला बघायला. आणि खरं सांगू, माझ्या बाजूला धैर्य बसलेला. म्हणजे खरंच लहान मुलांनी बघायला पाहिजे, कारण आम्ही धैर्यासाठीच हा पिक्चर बघण्यासाठी आलो. कारण प्रत्येक लहान मुलांचं म्हणजे इतिहास तर आपल्याला त्यांना हिस्ट्री आहे, सो त्यांना कळलाच पाहिजे. पण मुलांना बघण्यासारखा पिक्चर असा आहे, कारण त्याच्यामध्ये डीपली जाऊन तो विचार करतात की महाराजांना किती त्रास सहन झाला आहे आणि किती धैर्य ना माझ्या बाजूला बसलेला म्हणजे रडतच होता का मम्मा किती त्यांना त्रास झाला असं. सो मला त्याची रिॲक्शन बघून मला जाम वाईट वाटलं. आणि ज्यांनी कोणी बघितलं नसेल तर खरंच जा. मला जेवढे जेवढे शॉर्ट छोटे छोटे शॉर्ट्स तुम्हाला दाखवता आले तेवढे मी दाखवले, कारण खूप वाईट वाटलं. आणि खूप पण एवढा भारी पिक्चर आहे की महाराज तर भारीच होते, त्याबद्दल काही हेच नाही. सो धैर्याची रिॲक्शन मी घेते, धैर्याला काय वाटतं. दोघे चाललेत, त्याला लागले भूक, काहीतरी खाईलच तो. आम्ही आता थोड्या वेळाने हॉटेलला जाणार आहोत जेवायला. पिक्चर संपलाय. पेरी पेरी मसाला
तिखट असेल.
तिकडे
हम्म. सांग ना. Double one zero six order.
काय?
Order number सांग. Double one zero six, double one zero six.
याला काय सांगू मी?
धैर्य बोल, तुला पिक्चर कसा वाटला? हा धैर्य,
चांगला होता.
चांगला होता. आणि
चांगला होता.
बस चांगलाच. तुझ्या फ्रेंड्सला काय सांगशील का?
मी तो पिक्चर बघायला जाम एक्सायटेड होतो.
हा.
पिक्चर पण चांगला होता. भारी पिक्चर, तुम्ही पण बघायला या कधीतरी.
<laughs> रडत कोण होतं? नाही, कोणच नाही. तर कसं होता?
मस्त.
भारी होतं ना? तर जिमी आणि धैर्य तुम्हाला माहिती आहे खूपच कमी बोलतात, पण धैर्य लाजतो बोलायला.
धैर्य,
त्याच्या <laughs> मनातलं जे होतं ते मी स्वतः त्याच्या बाजूला बसलेली बाजूला बसलेली तर
धैर्य, जा आणि घेऊन ये जा. जा आणि घेऊन ये आता. ऑर्डर केले तिकडे, जा.
यांच्या नुसतंच बडबड बडबड बडबड. तर मी बघत होती, जाम रडत होता.
हे ऑर्डर नंबर नाही, घेऊन जा.
तर आता आम्ही चाललोय, आता खाऊ काहीतरी आणि नंतर हॉटेलला जाऊन जेवू. काय धैर्य आवाज येत होता? नाही बोल.
तो ते दाखवतो तुला पाण्याचं ते काय आहे.
अच्छा हां, ते माहिती आहे. आणि गाईज आम्ही आता जेवायला आलेलो आहोत आणि जेवायला एकदम तिथे मगाशी खाल्लेलं होतं थोडंफार. तर आता काय मागवलंय तुम्हाला दाखवते. इडली आणि चिकन चिली मागवली आहे. हे बघा. सो आता आम्ही खाऊन घेतो, गरम गरम आहे, कारण पुन्हा सकाळी उठायचं आहे. धैर्याला झोप आली आहे, त्यामुळे सकाळी शाळा पण आहे. तर आता खाऊन घेतो आणि मग घरी जातो. तर गाईज आमची ॲनिव्हर्सरी खूप छान झाली. आज सेलिब्रेशन केलं. सेलिब्रेशन म्हणजे छोटंसं छावा पिक्चर बघायला गेलेलो आणि त्या जेवायला आलेलो. तर येस, आजचा आमचा ॲनिव्हर्सरी स्पेशल भाग कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.